षटकार हॅट्रिक होते इथे जरूर प्रसाद कदमच्या बॅटमधनं.
आता प्रसादने सगळ्या पूर्ण दोन लाख पब्लिकचं मन जिंकून.
आता परेश सर आहेत, परेश सरांचा दुःख बघू शकता तुम्ही.
खूपच झालाय. आमचे प्रोड्युसर कुठे आहेत काही कळत नाही आम्हाला. जेवणाची कुपनं पण पोचलेली नाही.
हा.
बघू आता दुसरी मॅच एक आहे.
जेवणाची कुपनं पोहोचून काय डाल भात भेटतंय जेवायला. आता मॅच लागली तर ओपनिंगला दोघे जण चाललेत. किती रन मारशील? पन्नास रन ना तू?
ते तरी मारीन.
फिफ्टी नाही मारली तर घरी जावा, आमची एवढीच अपेक्षा आहे तुमच्याकडून.
नाही ना, मजा ते पंचावन्न झाल्या, तशी फिफ्टी झालेले.
कोच, आमचा कोच.
समोर समोर श्रमात बॉल लागतोय, कर फक्त व्यवस्थित. डोक्यात लावूच नको, शिस्तीत खेळ. पहिला बॉल खेळून खेळला असताना पण चालेल, नंतर एक बॉल खेळशील हिंमत वाढेल ना, बिंदास खेळ, त्यांना पण घेऊनच जाऊ.
करूया सुरुवात. इथे चांगल्या पद्धतीने आज जर आपण पाहिलं दिनबा मास्टरचे संघमालक दिनेश भोईर उपस्थित झालेले आहेत आणि पहा तोच जोश इथे पहिल्या बॉलला तडाखा षटकार आलाय सहा धावांकरता.
इकडे ए, इकडे फिफ्टी मारणार होतास तू तर पंचवीसच आवड.
चांगलं गीत आपण इथे ऐकलं. जयेश कदम जे आहेत या गाण्याचे निर्माते. हा बॉल प्रसाद कदम आडव्या बॅटने केलेला प्रहार, चेंडू मैदानाच्या बाहेर मिड विकेट क्षेत्राच्या अगदी डोक्यावर आलेला सुरेख फटका, षटकार सहा. या बॉलच्या समाप्तीनंतर इथे तिसऱ्या षटक, शेवटचं षटक जे सध्या आपण पाहतो सूरज जाधव आहे गोलंदाजी मार्कवर. सूरजचा दुसरा बॉल अगेन तिथे त्या बॉलला उडवलाय, क्षेत्ररक्षक आहे आणि तिथे चांगला वाटते षटकाराच्या बाहेर झेल घेतला गेलाय. अप्रतिम फलंदाजी, पन्नास धावांवर स्कोर कार्ड जाऊन पोहोचला. दोन चेंडू दोन सलगचे षटकार, आणखी एक षटकार येईल का इथे? षटकार हॅट्रिक होते इथे जरूर प्रसाद कदमच्या बॅटमधनं तडाखे पाहायला मिळतात. तीन बॉल आणि तीन सुरेखचे षटकार, सहा.
सर आपले टीमचा आयकॉन खेळायला लागलाय. जे के सर, आपले टीमचा आयकॉन खेळायला लागेल, काय बोला? फिफ्टी मारेल.
भारी खेळले, असं आपल्याला शेवटपर्यंत खेळता आलं असतं, पण आपले सर्व प्लेअर व्यवस्थित येत नव्हते वेळेवर आणि मी सुद्धा वेळेवर येत नव्हतो.
सेहेचाळीस धावा, अजूनही चार धावा त्याला पाहिजेत फिफ्टी साठी आणि हा फटका तिथे फिफ्टी कंप्लीट होईल का पाहूया. आणि वाटतं चेंडू निघून गेला सीमारेषा पार. प्रसाद बाट वर करायचे, अप्रतिम इनिंग तिथे.
गेली प्रसादच्या बॅट मधनं पन्नास धावांची एक बहारदार खेळी, एकदा जोरदार टाळ्या प्रसादच्या बॅटिंग करता. वा, इथे टोटल जर आपण पाहिली तर पासष्ट सिक्स्टी फाय धावांवर जाऊन पोहोचले.
गाइस, इसका मन था फिफ्टी मारने का और फिफ्टी मार दिया. फिफ्टी मारली ना, पाचशे रुपये भेटलं. पाचशे रुपये पाहिजेत आम्हाला सगळ्यांना.
देश कदम आणि टीम टीम लवकरात लवकर फिल्डिंग लावा इथे. प्रणित स्पोर्ट्स आपले दोन बॅटर पाठवा आपण.
सर, काय वाटतं एवढ्या रना मारल्या? पाचशे रुपये मला पण द्या पाहिजे, एवढ्या रना मारल्या.
अरे मी खूप खूपच चांगले, सगळ्या खेळाडूंचं योगदान अतिशय सुंदर आहे, चांगलं आहे. आणि त्यांनी आताच प्रसादने सगळ्या पूर्ण दोन लाख पब्लिकचं मन जिंकून
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. अतिशय उत्तम असं फटकेबाजी त्याची बघायला मिळाली. असंच जर चालू राहिलं तर आपण विजयापासून दूर नाहीत असं मला सांगायचं वाटतं. आणि एक ओनर यांना त्यांनी सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि पुढील इनिंग आता लगेच चालू होईल, बघूया.
वितरित केली जाते. प्रसाद कदम पहिलं अर्धशतक या स्पर्धेतलं ज्याच्या माध्यमातून लागलं गेलं आणि प्रणित स्पोर्ट्स विक्रमगड यांच्या माध्यमातून आलेली ती कॅप आणि सन्मान चिन्ह मॅन ऑफ the match आणि पाचशे रुपयाचं कॅश प्राईज जे इथे वितरित केले जाते.
बाब्यान दोन का रे एवढं फास्ट?
फलकावरती सतरा धावा, सतरा धावा फलकावरती लागल्या. त्या ठिकाणी फक्त आपल्या वाघाकडे
ए प्रीती, मी Vlog बनवतो. मी आत्ता कॅमेरा घेतला बघ.
या आघाडीची जोडी त्यांच्यासाठी खूप चांगला पाया रचला जातोय.
काय बोलते?
संत ज्ञानेश्वर माऊलीने
हॅलो
चार आणि षटकाराचा इशारा आलाय.
हॅलो, इकडं मॅचला मॅचला.
पंचांच्या माध्यमातून षटकाराचा इशारा आलाय. आता मात्र टीम धावसंख्या वाढेल.
हो हो,
का असं वाटेल
नक्की नक्की. हा हो हो, ये नक्की येईन ना, आलेले ना तिथं तिकडं. हो, येईन ना खरा. हम्म, हम्म. नाचा ना लवकर. अरे यार.
पुन्हा एकदा डोंगरे साहेब या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आम्ही करतोय.
विजेत्या संघाचं खूप खूप अभिनंदन. त्याचप्रमाणे यावर्षी उपविजेता ठरतोय तो जी बी वॉरियर्स संघ. जी बी वॉरियर्स संघाचं देखील खूप खूप अभिनंदन.
अभिनंदन, हारलेल्या संघाचे कौतुक. खरं तर सर्वच भारी खेळत होते. अ, स- क्रिकेट म्हणजे हार जीत होत असते. काही संघ जिंकतात, काही संघ हारतात, हे चालूच राहील. सर्वांचं बघता आयोजन खूप भारी होतं आणि अ, सर्व क्रिकेटर भारी खेळतात. अ, स- सर्व क्रिकेटर नाही आहेत पण भारी खेळतात. आपापलं ब- अ, आपापलं हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करतात. सर्वांना पुढील वाटचाल, पुढील वर्षासाठी आपण पुन्हा चांगली प्रॅक्टिस करून येऊ, पुन्हा खेळू. चला, धन्यवाद.